माझं नाव रामचंद्र विठ्ठल साळुंके, राहणार देवळा, अंबाजोगाई तालुका, जिल्हा बीड. मी इतकी दारू पित होतो की माझ्या परपंचच नष्ट झाला होता. या दोन वर्षापासून दारू सोडून दिले, माझा परपंच जागेवर आला. मला कुणी काम देत नव्हतं. मी कलरचं काम करतोय, मला कुणी काम साध्या देत नव्हतं.
किती पेत होती इळाची?
येळाचे कमीच कमी आता त्याचं काय गणितच नव्हतं.
तरी अंदाजे?
अंदाजे तरी दोन तीनशे रुपये दारू पित होतो रोज, ती बी हाटपटी.
रोज हातभट्टी किती येत होती?
हा,
तीनशे रुपये.
तीनशे रुपयातून आठ नऊ फुगे येत होते.
येत ना काय? आठ नऊ काय?
नऊ फुगे येत होते म्हणजे नऊ बाटल्या येत होत्या.
नऊ बाटल्या.
हा
शबास. हा, ती बी हातभट्टीची.
हा, हातभट्टी एवढी प्यायची, जेवण जात नव्हतं काय, नुसती दारू पिऊ वाटायची.
बघा महाराज. हा, मग हेच
मग इथं मला माझ्या आईनं आणलं.
आई आली का?
आई नाही आली, पण बायको आली.
बरोबर, ठीक आहे.
दारू सुटली. इथं आशीर्वाद घेतल्यापासून आता माझा परपंचही चांगला आहे, मला कामही द्यायला लागलेत लोक.
हा,
आता मी पेंटिंगचं काम करतो, आता आनंदात आहे माझा परपंच.
टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करूया. बाई सांगतात मी अंबाजोगाई तालुक्यामधून, कोणतं गाव म्हणले?
देवा.
देवळा, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड येथून आलेले आहेत. ते सांगतायत मी प्युअर हातभट्टीची दारू पित होतो. इळाचे आठ आठ नऊ नऊ बाटल्या दारू लागायची. एवढी माझी दारू पिण्याची कॅपॅसिटी होती आणि एवढी मी दारू पित होतो. परंतु दारू काय बंद होईना. मग इथं आले, आशीर्वाद घेतला. अरे बेवड्या हो, सकाळी होती की बंद आहे का काय म्हणतो बंद. इथं आले, आशीर्वाद घेतला. मी म्हणतोय महाराष्ट्रामध्ये जवळजवळ अंदाजे दहा लाख लोक आहेत माझे भक्त, जे की व्यसनमुक्त झाले, त्यांना आता दारू. आणि तुम्हाला सांगू का, मी गादीवर बसल्यापासून बोलतो मी, हा दहा लाख लोक दारू प्यायचे बंद केलेत मी. आणि एवढंच नाही मी सांगत, दोन्ही घरचे लोक सुखी होतात दारू प्यायचा माणूस बंद झाल्यानंतर. माहेरकडचे त्या पुरीच्या, खरं का खोटं आहे? मावशाला बोला, पुरीच्या माहेरकडचे बी सुखी होतात आणि ज्याच्या घरातलं ही कार्ट आहे ती बी सुखी होतात. दोन घर सुखी होतात. अंदाजे दहा लाख लोकांची दारू प्यायची या सतरा वर्षामध्ये बंद झाली आहे. त्यात हे एक भैया आहेत, मी खूप दारू पित होतो म्हणून सांगताय, परंतु आता कसलीही दारू पित नाही, खोटं सांगत नाही. मी जे जे दारू पितात त्यांची सगळ्यात सगळ्यात जास्त जर माया कुणाची करत असेल तर दारू पिणाऱ्याची करतो. सकाळच्या सत्रात जे जे होते त्यांना विचारतो, खरं आहे का खोटं आहे? सकाळचे प्याणारे मोठे बोला की आता काय तुम्हाला काय तुम्ही काय दिसणार नाही, बोला की तुमच्या गालावर हात फिरून माया केली का नाही? लोकांची बोलतच गेले त्यांना वाटत बरं ठीक आहे, नाही बोलू द्या. तर अक्षरशः या दारू पिणाऱ्याची इतकी माया करतो मी की ते सांगतात आता मी खूप छान माल चाललंय, मी दारू पित नाही, खूप छान चाललंय. टाळ्याच्या गजरात त्यांचं स्वागत करूया मोठ्या आवाजामध्ये.